Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठी. आजची मुख्य बातमी. हिवाळी अधिवेशनातील महामोर्चासाठी अकोल्यात नियोजन सभा उत्साहात संपन्न. दिनांक 23 नोव्हेंबर 2025 रोजी अकोला येथे जिल्हा परिषद मिम भवनात महत्त्वपूर्ण नियोजन सभा पार पडली. नागपूर येथे डिसेंबर 10 रोजी काढण्यात येणाऱ्या महामोर्चाच्या तयारीसाठी ही सभा आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला अध्यक्षस्थानी होते डॉक्टर महेंद्र काळे. महामोर्चाचे प्रमुख आयोजक दत्ताभाऊ सुरवसे तसेच प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक बाळासाहेब बळवंतराव कांबळे साहेब, गजाननराव पेठे, मेजर दादाराव पेठे, आदिवासी वधू वर सूचक मंडळाचे अध्यक्ष अनिल पाटील फुकट, स्वराज युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राम पाटील म्हातोडीकर हे मान्यवर विशेष उपस्थित होते. सभेत स्पष्टपणे सांगण्यात आले की हा मोर्चा राजकीय नसून सामाजिक हितासाठीची चळवळ आहे. समाजातील सर्व घटकांनी भव्य संख्येने उपस्थित राहावे, असा ठराव सभेत युनॅनिमसली मंजूर करण्यात आला. या बैठकीला महिला बांधव, कर्मचारी आणि सामाजिक कार्यकर्त्यांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन खेडकर सरांनी केले, तर आभार प्रदर्शन विलास मोरे सरांनी केले. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठीसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी नितीन पाटील घावट. अशाच माहितीसाठी पाहत रहा महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठी. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबून शेअर करा.
छोटी मोठी जे काही केली असेल त्यांनी जो रस्ता बनवलाय, त्या रस्त्यावरती आपण सगळ्यांना घेऊन एकत्र करून आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे ही समिती आपण निर्माण केली. तिच्या माध्यमातून आपण हा मोर्चाचं आयोजन करतोय. त्यामुळं मी डायरेक्ट तुमच्या मोर्चावरती येतो. आपल्याला मोर्चाला जायचंय कसं, तर आम्ही तर 8 तारखेला पुण्यातून निघणार आहे आणि तिथून आम्ही गाड्या घेऊन निघणार आहे. गाड्या घेऊन निघण्यामुळे काय होईल माहिती का, की जे 8 तारखेला विधान भवन आपला ह्याचं नागपूरचं आहे, हिवाळी अधिवेशनावरती जे लोक जाणार आहेत त्यांना आपल्या ट्रॅफिकचा सामना करावा लागेल. ह्या उद्देशानं आपण तो एक वेगळा स्टंट करतोय. म्हणजे करताना एकच आंदोलन न करता एका वेळेस आपण तीन आंदोलन थोडक्यात करतोय.
हर हर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा, बिरसा मुंडांचा, वीरांगना झलकारीबाईंचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
करावा अशी विनंती मी सर्व समाजाला करत आहे.
Audio Jungle.